कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकाहत्तर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे अठरा दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे सहा मार्च रोजी सव्वा सहा वाजता गुन्हा दाखल होता. नमूद आरोपी किशोर जयसिंग पठारे, राहणार पिंपळगाव माळवी, हल्ली राहणार वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहिल्यानगर व इतर तीन यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. नमूद गुन्ह्यातील आरोपी हे मिळून येत नसल्याने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना गुन्ह्यातील आरोपी याचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. या यात पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे उपरोक्त नमूद गुन्ह्यातील आरोपी याचा शोध घेत असताना अकरा मार्च रोजी गुन्ह्यातील आरोपी किशोर जयसिंग पठारे हा मिळून आला. त्यास पोलीस निरीक्षक यांच्या समक्ष हजर केले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील दुचाकी चोर असल्याचे लक्षात आल्याने त्याच्याकडे त्याचे विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याबरोबरच पोलीस स्टेशन हद्दीत होत असलेल्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने अहिल्यानगर शहर तसेच आजूबाजूच्या परिसरातून चोरी केलेल्या दुचाकी ह्या त्याचे घराजवळ लपवून ठेवलेल्या असल्याची माहिती दिली. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी तसेच अंमलदार यांच्यासोबत गुन्ह्याचे तपास अधिकारी महिला पोलीस नाईक नीता अडसरे यांनी नमूद आरोपीच्या राहत्या घरी पंचांसह जाऊन चोरीच्या दुचाकी गाड्यांचा शोध घेतला असता नमूद आरोपी किशोर जयसिंग पठारे याच्या याचे त्याच्या राहत्या घराचे जवळ लावलेल्या असलेल्या एकूण पाच चोरीच्या दुचाकी गाड्या या तपास अधिकारी यांच्याकडे हजर केल्या. त्या उपस्थित पंचांसमक्ष कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर या गुन्ह्याचे एकशे एकाहत्तर या गुन्ह्याचे तपासात जप्त केलेल्या असून जप्त दुचाकी गाड्यांचे वर्णन पुढीलप्रमाणे. ऐंशी हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची त्यावर लाल सिल्व्हर रंगाचे पट्टे असलेली होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल, तिच्या दोन्ही बाजूच्या नंबर प्लेट काढलेल्या असलेल्या ऐंशी हजार रुपयाची काळ्या रंगाची त्यावर लाल सिल्वर रंगाचे पट्टे असलेली होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल, तिच्या दोन्ही बाजूच्या नंबर पे प्लेट काढलेल्या आरोपी किशोर जयसिंग पठारे याने चोरी केलेल्या तीन लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण पाच दुचाकी मोटारसायकल मिळून आलेल्या आहेत. जप्त दुचाकींपैकी दोन चार या दुचाकी चोरीबाबत अनुक्रमे तोफखाना नगर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून इतर चोरीच्या दुचाकीची माहिती प्राप्त करण्याचे काम चालू आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रकाश प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Vishal Dalvi, Sandeep Pitale, महिला police head constable Rohini Darandale, महिला police Naik Nita Adsare, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Sachin Lolge, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Sanket Dhivar व दक्षिण विभाग मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.